बघायला मिळेल मग इथे मस्त मस्त अशा लाइटिंग इथे अवेलेबल आहेत. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या लाइटिंग आहेत. पट्टीची तुम्हाला जर तोरणं हवी आहेत ती पण अवेलेबल आहेत. फोकस अवेलेबल आहेत. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या लाइटिंग आहेत. इथे LED light पण तुम्हाला बघायला मिळतील इथे. हे बघा, तसेच मस्त मस्त अशी तोरणं आहेत, लबची तोरणं आहेत. हे बघा, हेही तोरण बघा किती मस्त वाटते आहे. फुलांच्या पानांच्या अशा वेली पण त्यांच्याकडे तुम्हाला मिळतील. फुलांचे पण अशी मस्त लाइटिंग आहेत. हे बघा किती मस्त वाटतात. व्हाईट मध्ये आहे, ब्लू मध्ये आहे, अशी मल्टी कलर मध्ये पण आहे. कुठलाही यातला सिंगल पीस जर तुम्ही घेतलात ना, हा 100 रुपयाला मिळेल. बघा किती मस्त वाटतोय फोकस. ते आपल्या गणपती बाप्पाच्या बाजूला लावायला एकदम बेस्ट आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आता गणपती बाप्पाच्या आगमनाला काहीच दिवस राहिलेले आहे आणि सगळीकडे खरेदी सुरू झालेली आहे. तर आज आपण आलेलो आहे क्रॉफर्ड मार्केट येथील लोहारचाळ इथे, जिथे आपण बघणार आहोत की गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी लागणाऱ्या ज्या लाइटिंग, फोकस कुठे स्वस्त दरात मिळतात ते. तर मग चला बघूया इथे कुठल्या कुठल्या प्रकारच्या लाइटिंग आणि त्याची प्राइस किती आहे ती. तुम्हाला क्रॉफर्ड मार्केटला जर यायचं असेल ना, तर इथलं जवळचं स्टेशन आहे मस्जिद बंदर आहे, किंवा तुम्ही CST वरनंही इथे येऊ शकता. जर तुम्ही वेस्टर्ननी जर आलात तर तुम्ही मरीन लाईन किंवा चर्चगेटवरनंही इथे येऊ शकता. तुम्हाला समोर दिसेल हे बघा, हे समोर क्रॉफर्ड मार्केट आहे. त्या क्रॉफर्ड मार्केटच्या जी समोरची गल्ली आहे तिथून तुम्हाला चालत 10 मिनिटाच्या वॉकेबल अंतरावरती हे लोहारचाळ आहे, तिथे आज आपल्याला जायचं आहे. तर चला बघूया कुठल्या कुठल्या प्रकारच्या लाइटिंग इथे अवेलेबल आहेत त्या. बघायला मिळेल बघा, हे मंगलदास मार्केट आहे. इथे जर तुम्ही आलात ना तर इथेच ह्या इथे गाला सन्स म्हणून शॉप आहे. त्याच्या बाजूला शिवम इलेक्ट्रिकल्स म्हणून शॉप आहे, जिथे तुम्हाला एकदम स्वस्त दरात लाइटिंग, फोकस वगैरे मिळतील. हा ह्यांचा ॲड्रेस आहे आणि वरती त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तर आपण बघूया यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारच्या लाइटिंग आणि त्याची प्राइस किती आहे ती. मला बघायला मिळेल मग इथे मस्त मस्त अशा लाइटिंग इथे अवेलेबल आहेत. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या लाइटिंग आहेत. पट्टीची तुम्हाला जर तोरणं हवी आहेत ती पण अवेलेबल आहेत. फोकस अवेलेबल आहेत. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या लाइटिंग आहेत. इथे LED light पण तुम्हाला बघायला मिळतील इथे. हे बघा, तसेच मस्त मस्त अशी तोरणं आहेत, लबची तोरणं आहेत. हे बघा, हेही तोरण बघा किती मस्त वाटते आहे. फुलांच्या पानांच्या अशा वेली पण त्यांच्याकडे तुम्हाला मिळतील. तर चला बघूया लाइटिंगची प्राइस काय आहे ती. हे इथे बघायला मिळेल तुम्हाला. इथे मस्त मस्त बघा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लाइटिंग आहे त्यांच्याकडे. काय प्राइस आहे आणि किती मीटरच्या ते?
दादा, हे 35 मीटर आहे.
35 मीटर.
हां, हे RGB आहे.
हा, ही 320 रुपयाला तुम्हाला मिळेल.
320 रुपयाला येणार.
ही 35 मीटर आहे. आणि ही कशी आहे?
ही शुगर आहे, ही 12 मीटर आहे, फक्त 100 रुपयामध्ये येणार.
12 मीटरची. मित्रांनो बघा, ही शुगर टाईपची लाइटिंग बोलतात त्याला. ही तुम्हाला फक्त 100 रुपयाला तुम्हाला मिळेल.
100 रुपयाला येणार.
आणि ह्या कशा आहे?
हा चेरी आहे.
हा,
हा चेरी पण 10 मीटर आहे. हा पण 100 रुपयाला आहे.
हे तुम्हाला 10 मीटरची लाइटिंग आहे, ही 100 रुपयाला तुम्हाला मिळेल.
हा हां, 100 रुपये.
आणि ह्या कशा आहेत?
हा RGB आहे, हा 16 मीटर आहे, हा 180 रुपयाला तुम्हाला पडणार.
180 रुपयाला ही.
फिक्स हा.
हा किती मीटर आहे ही?
ही 16 मीटर, 16 ते 15 मीटर आहे.
16 ते 15 मीटरच्या लाइटिंग आहे त्या. आणि ह्यांची काय प्राइस आहे?
हा बुलेट येणार 100 रुपयाला, 12 मीटर.
100 रुपयाला 12 मीटर येणार.
हां,
100 रुपयाला तुम्हाला 12. आणि तुम्हाला व्हाईटमध्ये जरी हवी असेल, मल्टी कलरमध्ये आहेत बघा हे सगळे, किती मस्त वाटतात.
मल्टी कलर.
हे आपल्या डेकोरेशनला लावू शकता किंवा तुम्ही आपल्या दरवाजाच्या बाहेर सुद्धा हे लावायला एकदम मस्त आहे. ह्याची काय प्राइस आहे?
हा 150 रुपयाला आहे, 20 मीटर येणार तो.
150 रुपयाला. किती मीटर आहे हा? 30 मीटर आहे.
हो.
बघा किती मस्त वाटते ही लाइटिंग. तसेच यांच्याकडे
हा पण एक आयटम आहे, चेरी म्हणून आहे.
हा
हा पण तुम्हाला 35 मीटर येणार, 320 रुपयाला येणार.
हे 35 मीटर आहे ही, जे तुम्हाला 300 रुपयाला तुम्हाला मिळेल लाइटिंग.
320.
बघा किती मस्त आहे, खूप मोठी आहे लाइटिंग ही. या आपण आपल्या डेकोरेशनच्या बाजूला अशी सजावटीसाठी यूज करू शकतो. ह्याच्यामध्ये मल्टी कलर आहेत. तसं तुम्हाला जर सिंगल कलरमध्ये जरी हवा असेल तरी यांच्याकडे मिळेल. ह्याची काय प्राइस आहे?
300 रुपयाला 35 मीटर.
हे 35 मीटर आहे, 300 रुपयाला तुम्हाला मिळेल.
दाखवायचे गिरायक असेल ते. हा 290ला येणार तुम्हाला दादा, 25 मीटर.
हे 25 मीटरचं 290 रुपयाला येईल. हे जेली टाईपमध्ये लाइटिंग आहे. लाइटिंग बघा किती मस्त वाटते.
जेली जेल वायर आहे, क्वालिटी पण चांगली आहे त्याची.
आतमध्ये पण बघा जेली टाईपमध्ये अशी दिसतंय, एकदम छान वाटते ही लाइटिंग, मस्त वाटते एकदम.
बोला दादा बोला, या आतमध्ये या, आतमध्ये इकडे या. 290 रुपयाला.
ही 35 मीटर 290 रुपयाला येईल. आणि बल्बमध्ये पण अशी डिझाईनर बल्बमध्ये हवी असेल तर अशी पण लाइटिंग यांच्याकडे मिळेल.
हा पण एक आयटम आहे, ही पण लाईट आहे,
कितीला ही? ही 270 रुपयाला तुम्हाला 5 मीटर येईल. मिनिमम 50 बल्ब आहे त्याच्यामध्ये. बघा दिसायला किती मस्त वाटते.
15 फूट.
ही 15 फूट आहे.
हे पण आहे, रिमोट आहे प्लस याला.
आणि हे कसं आहे?
हा जेली 350 रुपये, 30 मीटर.
350 रुपयाला आहे. हे 30 मीटरचं आहे, 350 रुपयाला मिळेल. हा सिंगल कलर आहे बघा, दिसायला पण एकदम मस्त वाटेल. आपल्या डेकोरेशनच्या बाजूला पण तुम्ही लावू शकता किंवा आपण घराच्या बाहेर सुद्धा असं दरवाजाला वगैरे पण लावायला एकदम मस्त आहेत. यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या लाइटिंग तुम्हाला बघायला मिळतील. बघा किती मस्त मस्त लाइटिंग आहेत, ज्या फक्त 100 रुपयापासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे.
हा पण एक
पट्टीवाल्या लाइटिंग पण तुम्हाला बघायला मिळतील. बघा जर सिंगल कलर हवा आहे, मल्टी कलर हवा आहे, ह्याच्यावर रिमोट वगैरे पण आहे ना?
ह्याला रिमोट आहे ना, ह्याला रिमोट आहे, ह्याला रिमोट आहे.
ह्यांना रिमोट आहे, हा ह्याला रिमोट नाही आहे.
हा ऑटोमॅटिक फिक्सल आहे, हाच कलर चेंज होणार याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये तुम्हाला 7 कलर मिळतील. हा ऑटोमॅटिक आहे, ह्याला रिमोट वगैरे नाही आहे.
7 मीटर,
ह्याची काय प्राइस आहे?
700 रुपयाला येणार हा.
हे 700 रुपयाला. किती मीटर आहे?
7 मीटर दादा, 7 मीटर.
7 मीटरचा आहे. ह्याच्यामध्ये बघा वेगवेगळे कलर दिसत आहेत तुम्हाला, किती मस्त वाटतंय, चेंजिंग कलर आहेत ते.
चेंजिंग होतात.
आणि हे जर तुम्ही घेतलेत
हा पण 3 कलर आहे, हा पण 700 रुपये. हा 3 कलर, हा रिमोट येणार, 7 मीटर, मोठा क्लब आहे,
ह्याच्यामध्ये 3 कलर तुम्हाला मिळून जातील. 700 रुपयाला तुम्हाला मिळेल.
700 रुपयाला आहे,
हा किती मीटर आहे?
7 मीटर. हा
7 मीटरचा आहे. ह्याच्याबरोबर तुम्हाला रिमोट येणार. जर तुम्हाला सिंगल कलर जरी ठेवायचा असेल तरी तुम्ही ठेवू शकता किंवा मल्टी कलर जरी ठेवायचा असेल तरी तुम्ही ठेवू शकता. हे तुमच्या दरवाजाला लावायला एकदम मस्त आहेत किंवा डेकोरेशनच्या पाठीमागे जरी अशी लाइटिंग केलीत ना एकदम छान वाटेल.
मीटर आहे, 3 कलर आहे. हा 550ला येणार, म्हणजे 500 रुपये फायनल.
500 रुपयापर्यंत तुम्हाला हा देतील. हा पण 7 मीटर आहे. बघा किती मस्त वाटतोय.
हा पण रिमोट वाला.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 3 कलर येतील आणि ह्याच्यावर पण तुम्हाला रिमोट अवेलेबल आहे. आणि हा कसा आहे?
हा 10 मीटर आहे, 650 रुपये दादा, 650, 10 मीटर आहे, 40
हा 10 मीटरचा आहे. ह्याची काय 650. किती मीटर आहे? 10 मीटर. 650 रुपयाला तुम्हाला 10 मीटर मिळेल. बघा किती मस्त आहे. ह्याची जरा बल्ब आहेत ना थोडे मोठे आहेत. हे बघा
आणि 7 कलर आहे त्याच्यामध्ये पण.
ह्याच्यामध्ये तुम्हाला 7 कलर अवेलेबल आहेत.
बैठो मी
मस्त वाटतात एकदम. बघा लाइटिंग, पट्टीची लाइटिंग. तसेच यांच्याकडे अशा LED lighting पण तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा वेगवेगळ्या कलरमध्ये अशा LED lighting आहे. हे बघा आपल्या तिरंग्यामध्ये पण अशी LED light जर तुम्हाला हवी असेल तरी ह्यांच्याकडे तुम्हाला मिळेल. मस्त वाटतंय बघा. ही आपल्या गणपती बाप्पाच्या इथे लावली ना एकदम मस्त वाटेल, किंवा तुम्ही दरवाजाला पण लावू शकता. एकदम मस्त मस्त लाइटिंग आहे त्यांच्याकडे LED. मित्रांनो यांच्याकडे जी LED light आहे ना, ही जर घेतली ना, या RGB टाईपची LED light आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला मल्टी कलर येतील. ही 50 रुपये मीटर आहे. आणि जर ह्या सिंगल लाईटवाल्या जर तुम्ही घेतलात ना, ही कुठलीही घ्या सिंगल कलरवाली, ही तुम्हाला 40 रुपये मीटरने मिळेल. हे बघा वेगवेगळ्या प्रकारच्या LED light आहेत. ही जर तिरंग्याची LED light जर घेतली ना, ही 18 मीटरची तिरंग्याची ही LED light आहे. काय प्राइस आहे याची?
1600 रुपये दादा येणार,
1600 रुपयाला तुम्हाला मिळेल. आणि ह्याची 1 वर्षाची वॉरंटी पण आहे याला.
1 वर्ष गॅरंटी येणार.
आणि याला रिमोट वगैरे आहे का?
नाही, त्याला रिमोट नाही, इंडियन आहे तो.
हे इंडियन प्रॉडक्ट आहे. बघा किती मस्त वाटते. तुम्हाला जर स्ट्रीप पट्टी जरी हवी असेल तरी 40 रुपये मीटरने तुम्हाला मिळेल. ह्या बघा ह्या सगळ्या स्ट्रीप पट्टी आहेत ज्या तुम्ही आपल्या डेकोरेशनच्या इथे यूज करू शकता. वेगवेगळ्या प्रकारची तोरणं पण तुम्हाला बघायला मिळतील. ही बघा इथे वेगवेगळ्या प्रकारची अशी तोरणं आहेत. ही बघा लबवालं तोरणं आहेत, तसेच अशा पानांची पण तोरणं आहेत इथे. ही बघा मस्त वाटतात एकदम. ह्याची काय प्राइस आहे? हे जर कुठलीही लाइटिंग घ्या तुम्ही, ही 850 रुपये तुम्हाला 50 फूट मिळेल. ही बघा हे इंडियन प्रोडक्ट आहेत सगळे, मस्त आहेत बघा. वेगवेगळ्या लाइटिंग आहेत, ह्याच्यामध्ये मल्टी कलर आहे. हे सिंगल कलरवाले जर तुम्हाला हवे असतील तरी मिळतील तुम्हाला. मल्टी कलर हवे असतील तरी तुम्हाला ही लाइटिंग मिळेल. बघा इथे मस्त वाटते ही लाइटिंग. ह्या इंडियन जी प्रोडक्ट आहेत ना त्यांना वॉरंटी आहे. जर काय रिपेअरिंग जर असेल ना तर हे तुम्हाला रिपेअरिंगही करून देतील. हे बघा मस्त आहेत लाइटिंग एकदम, दिसायला पण एकदम छान वाटतात लाइटिंग. हे बघा हे आपल्या गणपती बाप्पाच्या डेकोरेशनच्या मागे एकदम मस्त वाटेल. तुम्ही अशा आपल्या दरवाजाला पण हे लावू शकता, दिसायला पण एकदम छान दिसतात बघा ह्या लाइटिंग. जर ना असे बल्बवाले जरी लाइटिंग जरी हवी असेल ना, हे बघा तरी यांच्याकडे तुम्हाला मिळेल. ही 15 मीटरची 250 रुपयाला तुम्हाला लाइटिंग मिळेल. ह्याच्यामध्ये मल्टी कलर आहे. हे आपल्या डेकोरेशनच्या मागे सजावटीसाठी एकदम मस्त आहे. किंवा अशी दरवाजाला पण आपण ही लाइटिंग लावू शकतो. एकदा बघा किती मस्त वाटते लाइटिंग. हे बघा तशी यांच्याकडे पानांची तोरणं पण तुम्हाला बघायला मिळतील, जे आपल्या आपण डेकोरेशनला यूज करू शकतो. बघा मस्त वाटतात ही. ह्याची काय प्राइस आहे?
280 रुपये.
280 रुपयाला किती येणार आहे?
10 फूट येणार, 10 फूट.
10 फूट आहेत.
10 बाय 3 येणार, 10 बाय
10 बाय 3ची अशी मस्त मस्त अशी पानांच्या वेली आहेत बघा, ज्या आपण डेकोरेशनच्या मागे लावू शकतो. मित्रांनो, हे मार्केटमध्ये असं ही नवीन लाइटिंग आलेली आहे बघा, ही झुरमुरी लाइटिंग असं बोलतात हिला.
3 बाय 10,
याची काय प्राइस आहे?
470 रुपये.
470 रुपयाला तुम्हाला मिळेल. किती मीटर आहे ही?
हे 10 बाय 3 आहे, 10 बाय 3.
10 बाय 3ची आहे.
हा काय काय पाहिजे?
बघा मस्त वाटतं एकदम. ही आपल्या डेकोरेशनच्या मागे एकदम मस्त वाटेल, दिसायला पण एकदम छान वाटते.
आहे का?
आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला मल्टी कलर मिळतील.
जेलीवर
मित्रांनो, हे बघा यांच्याकडे अशी फुलांचे पण अशी मस्त लाइटिंग आहेत. हे बघा किती मस्त वाटतायत. व्हाईट मध्ये आहे, ब्लू मध्ये आहे, अशी मल्टी कलर मध्ये पण आहेत. वरती बघा ग्रीन मध्ये आहेत, मस्त वाटतात एकदम, दिसायला पण एकदम छान वाटतायत. काय प्राइस आहे यांची?
250 रुपये, 250,
250 रुपयाला तुम्हाला मिळेल. कुठलीही घ्या लाइटिंग. ही लाइटिंग आहे ना 20 फुटाची आहे, मस्त वाटतं एकदम बघा.
650 आहे.
मित्रांनो, हे बघा इथे तुम्हाला जर आपल्या दरवाजासाठी वगैरे पण लाइटिंग हवी असेल ना, सगळ्या ह्या इंडियन लाइटिंग आहेत ज्या बल्बवाल्या आहेत. बघा हे बघा मस्त मस्त लाइटिंग आहे. मल्टी कलर हवा आहे, सिंगल कलर हवा आहे तर तुम्हाला इथे मिळून जाईल. एकदम मस्त वाटत आहेत. काय प्राइस आहे यांची? वॉटरप्रूफ मध्ये आहे ही, 600 रुपयाला तुम्हाला मिळेल. 30 मीटरची आहे ना ही लाइटिंग, मस्त वाटते बघा. ही आपल्या दरवाजाला वगैरे पण लावायला एकदम मस्त आहे. आणि ह्याला वॉरंटी वगैरे आहे का? हे रिपेरेबल आहेत, जर काय बिघडलं वगैरे तर ते रिपेअरिंग वगैरे पण करून देतील. ही पण बल्ब बघा, ही 250 रुपयाला तुम्हाला मिळेल. हे 100 बल्ब आहे त्याच्यामध्ये. बघा किती मस्त वाटते. ही किती ह्याची आहे मीटर आहे? 17 मीटरचं आहे तोरण आहे, मस्त वाटतंय बघा. याच्यामध्ये 100 बल्ब येणार, जे 250 रुपयाला तुम्हाला मिळेल. आणि हा कुठल्याही लाइटिंग घ्या, हे 30 मीटरचे आहेत, 600 रुपयाला तुम्हाला मिळेल. यांच्याकडे बघा वेगवेगळ्या प्रकारचे असे फोकस पण आहेत जे आपण गणपतीच्या बाजूला लावू शकतो. बघा किती मस्त वाटतायत. हे बघा हेही फोकस बघा,
2 मीटर नाही, 5 मीटर आहे.
छोट्या साईज पासून मोठ्या साईज पर्यंत यांच्याकडे फोकस अवेलेबल आहेत.
5 मीटर मध्ये येणार सगळं 300 रुपये, ड्रायव्हर सगळं रेडी येणार 5 मीटर पट्टी
हे बघा मस्त मस्त फोकस आहेत. मित्रांनो, जर हा 4चा जर तुम्ही फोकसचा सेट घेतलात ना, तुम्हाला 300 रुपयाला मिळेल. बघा असे मल्टी कलर आहे जे आपण आपल्या गणपती बाप्पाच्या बाजूला लावू शकतो, मस्त वाटतात एकदम. हे बघा, हे कुठलाही यातला सिंगल पीस जर तुम्ही घेतलात ना, हा 100 रुपयाला मिळेल. बघा किती मस्त वाटतोय फोकस. ते आपल्या गणपती बाप्पाच्या बाजूला लावायला एकदम बेस्ट आहेत, मस्त वाटतील एकदम. त्याच्यामध्ये दोन वेगवेगळे कलर जर घेतले ना तर एक नंबर वाटेल. मला या टाईपमध्ये पण मिळतील.
300 रुपये,
हे बघा, हे 300 रुपयाला आहे, हे 250 रुपयाला आहे,
250 रुपये, 600 रुपये, 1 वर्ष गॅरंटी इंडियन,
हे 600 रुपयाला आहे. याला 1 वर्षाची वॉरंटी मिळेल तुम्हाला.
250 रुपये, 200 रुपये,
हा 250 रुपयाला आणि हा 200 रुपयाला आहे. या टाईपचे पण फोकस तुम्हाला हवे असतील तर मिळून जातील. जर मोठ्या साईजमध्ये जर फोकस हवा आहे ना, हाही त्यांच्याकडे अवेलेबल आहे. ह्याची काय प्राइस आहे?
हा 500 रुपयाला मिळेल. याच्यामध्ये मल्टी कलर आहेत. एका शॉपमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची तोरणं, फोकस, पट्टीचं तोरण, LED तोरण, आपले डिझायनर तोरण तुम्हाला इथे एकदम रिझनेबल रेटमध्ये मिळतील. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप स्वस्त दरामध्ये तुम्हाला लाइटिंग मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.